महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ एस टी हे एक स्वायत्त संस्था नसून त्यांच्या कारभारात थेट मंत्र्यांचा हस्तक्षेप नियमबाह्य ठरतो. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी परिवहन खात्याचा मंत्री मीच आहे, त्यामुळे माझा निर्णय अंतिम असेल, असे वक्तव्य करून एस टीच्या व्यवस्थापनावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केल्याचे दिसून आले. मात्र महामंडळाच्या घटना आणि आर टी सी ॲक्टनुसार मंत्री केवळ धोरणात्मक निर्णय घेऊ शकतात, व्यवस्थापनात थेट हस्तक्षेप करू शकत नाहीत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एस टीच्या अध्यक्षपदी सनदी अधिकारी संजय सेठी यांची नियुक्ती करून हा हस्तक्षेप रोखण्याचे पाऊल उचलले आहे. याआधी एस टीच्या भूखंडांचे व्यावसायिक वापरासंदर्भातील बैठका आणि त्यासंबंधी निर्णयांवर दबाव टाकला जात असल्याच्या तक्रारी होत्या. तसेच एक हजार तीनशे दहा भाडेतत्वावरील गाड्यांच्या निविदेत हस्तक्षेप केल्याने ती प्रक्रिया रद्द करावी लागली. मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय हा एस टीच्या भवितव्याच्या दृष्टीने महत्त्वाचा असून महामंडळाचे स्वायत्त अस्तित्व टिकवण्यासाठी आवश्यक आहे. महाराष्ट्र एस टी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनीही या निर्णयाचे समर्थन करत एस टीच्या कारभारात राजकीय हस्तक्षेप होऊ नये, त्यामुळे सनदी अधिकाऱ्यांना जबाबदारी देणे हा योग्य निर्णय आहे, असे स्पष्ट केले. परिवहन मंत्र्यांनी महामंडळाच्या कारभारात ढवळाढवळ करण्यापेक्षा एस टीच्या आर्थिक स्थिरतेसाठी पावले उचलावीत, असे कर्मचारी संघटनांचे मत आहे. गुजरात आणि कर्नाटकमध्ये राज्य सरकार एस टीला थेट आर्थिक मदत करते, तशी मदत महाराष्ट्रातही मिळावी अशी मागणी होत आहे. सध्या एस टी कर्मचाऱ्यांचे पी एफ, ग्रॅज्युइटी आणि महागाई भत्त्यासह एकूण तीन हजार दोनशे कोटी रुपयांची थकबाकी आहे. नवीन बस खरेदीसाठीही निधी आवश्यक आहे. म्हणूनच एस टी महामंडळाच्या कारभारात थेट हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा परिवहन मंत्र्यांनी एस टीला आर्थिक स्थैर्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत, असे कर्मचारी संघटनांचे मत आहे. मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय हा एस टीच्या भविष्यासाठी योग्य दिशेने टाकलेलं पाऊल आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.